शहीद मेजर पवन कुमार यांच्या आत्म्यास ईश्वर शांती देवो. जयहिंद. एकतीस ऑगस्ट ही तारीख एका कुटुंबाची खूप महत्त्वाची होती हो, कारण त्या दिवशी पवन कुमार नावाचा एक जवान, एक मुलगा, एक पती आणि एक पिता सैन्यातून निवृत्त होणार होता. पण नियतीच्या मनात काही वेगळंच चाललं होतं. कांगड्याच्या शहापूर भागातला एकोणपन्नास वर्षाचा पवन कुमार, वडीलही सैन्यात होते. लहानपणापासून त्यांच्या पित्यासारखं बनायचं होतं त्यांना, देशाची सेवा करायची होती आणि तो बनलाही. ट्वेंटी फाईव्ह पंजाब रेजिमेंट्स शौर्यशाली subedhar मेजर पवन कुमार, वर्षानुवर्ष देशाच्या सीमेवरती लढणारा हा जवान अखेर निवृत्त होण्यासाठी काही दिवस उरले होते आणि आता निवृत्त झाल्यावर सुखी समाधानी आयुष्याची स्वप्न उराशी बाळगून होता. एक दिवस असा उजाडला की ज्याने त्याचं संपूर्ण आयुष्य आणि त्यांच्या कुटुंबाचं जगणंच बदलून टाकलं हो. तारीख होती शनिवार दहा मे दोन हजार पंचवीस. पहाटे जम्मू काश्मीरच्या राजौरी सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून अचानक ड्रोन, मिसाईल आणि गोळीबार सुरू झाला. एलओसीवरती तैनात असलेले पवन कुमार आणि त्यांच्या टीमनं क्षणाचाही विलंब न करता पाकड्यांना उत्तर देण्यास सुरुवात केली. गोळीबार होत असताना एक गोळी पवन कुमार यांच्या छातीत घुसली हो आणि त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं. डॉक्टरांनी जीव वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण पवन कुमार शेवटचा श्वास घेत होते. या भारत मातेसाठी, आपल्या मातृभूमीसाठी पवन कुमार शहीद झाले. त्यांच्या मृत्यूची बातमी कळताच त्यांच्या संपूर्ण गावात एकाच वेळी गर्व आणि दुःखाचं वातावरण पसरलं. त्यांच्या पत्नीच्या डोळ्यात अश्रू होते आणि मुलगा अभिषेक, जो नुकताच कॉलेज संपवून काहीतरी करायचं हे स्वप्न बघत होता, सुन्न झाला होता. आणि मुलगी अनामिका, त्यांची लाडकी, ती अजूनही फोन पाहत होती. पप्पांचा कॉल यायचा आहे, पण तो आता येणार नव्हता. पप्पा देश रक्षणासाठी वीरगतीच प्राप्त झाले होते. जिल्हाधिकारी स्वतः त्यांच्या घरी गेले आणि दुःखद बातमी दिली. त्यांच्या गावात शुभ्र कपड्यात तिरंग्यात लपटलेले ते पार्थिव पोचणार आहे आणि त्याचबरोबर येणार आहे शौर्य, अभिमान आणि गैवरलेले अश्रू. पवन कुमार आता नाही येत, पण त्यांचं नाव अमर आहे. ते निवृत्त झाले नाहीत, ते अमरत्व घेऊन गेलेले आहेत. केवळ एका जवानाचं बलिदान नाही, हे भारत मातेच्या माथ्याचा सिंदूर आहे. आणि म्हणूनच भारताचं operation sindoor हे प्रत्येक शत्रूला धडकी भरवतंय, कारण मेजर पवन कुमार यांच्यासारखे भारत मातेचे वीर आपल्याकडे आहेत, जे देशासाठी, तुमच्या आमच्यासाठी जीवाची बाजी लावत आहेत. अहो, माझ्याही अंगावर आज काटा येतोय हे सगळं सांगताना. शहीद मेजर पवन कुमार, तुम्हाला या हनुमंत पवार धारकऱ्याचा लाख लाख मानाचा मुजरा. वंदे मातरम, jaihind. मित्रांनो, आम्हाला अशी कमेंट नक्की करावं. या भारत मातेच्या सुपुत्राच्या पराक्रमाची ही गाथा या देशाच्या कानाकोपऱ्यात पोचवा आणि त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. jaihind, जय महाराष्ट्र.